गेला की नोकरासारखं राब राब काम करून घ्यायची. एक दिवस काय झालं, आई शहरातली होती, तिला एका कार्यक्रमाला जायचं होतं, एका मैत्रिणीच्या लग्नाला जायचं होतं. ती त्या मुलाला म्हणाले की बाळा, अरे ही माझी साडी इस्त्री करून दे. मुलगा म्हणाला, आई त्या इस्त्रीचं वजन खूप असतो, मला ते पेलणार नाही, मला ते झेपणार नाही आई, मला इस्त्री जमणार नाही ग. तू मला भांडी घासायला सांग, मी घासतो. तू मला कपडे धुवायला सांग, मी धुतो आई, पण ती इस्त्री काही मला जमणार नाही ग. चुकून माझ्याकडून ती साडी जर जळाली तर? आई म्हणाली की अरे एवढा मोठा झालास तू, साधी इस्त्री करता येत नाही. तिला गडबड होती. मुलाला सांगितलं काही होऊ दे, तू इस्त्री करून दे. मुलाने इस्त्री घेतली, इस्त्री करू लागला आणि शेवटच्या शेवटच्या वेळेला त्याला त्या इस्त्रीचं वजन झेपलं नाही, ती साडीवर पडली आणि साडी जळाली. तो जळलेला घाणेरडा वास त्या आईला गेला. टन टन करत ती नागिन समोर आली आणि मुलाच्या कानाखाली मारली. कानाखाली मारून त्याला खाली वाकवलं, ती तापलेली इस्त्री त्याच्या पाठीवर ठेवली. मुलगा रडायला लागला आणि रडत रडत मुलगा आईच्या फोटो समोर गेला आणि आईला म्हणाला, आई कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. 9 महिने 9 दिवसाची बाई तुझला केली कशी, संकट मजला आले असता पदराला बांधून नेली, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला, कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. मुलं काय करतात हो? शहरात जातात, नोकरीला लागतात आणि आई वडिलांना विसरून जातात. अरे आणि ते आई बाप मेल्यावर आपण काय करतो, त्यांच्या श्राद्धासाठी जिलेबीचं जेवण घालतो. ते जिवंत असताना आपण त्यांची सेवा करत नाही, मेल्यानंतर रडून काय उपयोग आहे हो? एकदा कॉलेजला जात असताना स्टँडवरती बसले होते. एक ज्योतिषी आला. ज्योतिषी आल्यानंतर म्हणाला की दीदी, ज्योतिषी काय करतो, भविष्य सांगतो. दीदी तुझा हात बघून मी भविष्य सांगू का? मी म्हणलं हो बाबा सांगा. त्या बाबांनी माझा हात हातामध्ये घेतला आणि म्हणाले, काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. ज्योतिषी असंच बोलतात का? काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. मी म्हटलं हो बाबा मराठीत सांगा. ते म्हणाले की बघ तुझ्यावर खूप संकट आलं, ते संकट सगळं मी दूर करतो. तू पिंपळाला 10 प्रदक्षिणा घाल आणि 101 रुपया दक्षिणा दे. काय म्हणाले? 101 रुपया दक्षिणा दे. मी म्हटलं बाबा आता सध्या काही पैसे नाही तो.
ते म्हणाले जाऊ दे, मन बघत होतो. पैसा खोटा तर दगडातला देव मोठा. परत हात हातामध्ये घेतला. परत म्हणाले की तू दुसऱ्यांसाठी खूप काही करतेस, परंतु लोक तुझ्यासाठी काही करत नाही. जाऊ दे, हे सुद्धा संकट दूर करतो, 51 रुपये दे. काय म्हणाले? परत 101 वरून 51 रुपये आले. 51 रुपये दे. म्हटलं बाबा 51 रुपये सुद्धा नाहीत. मला सुद्धा बघायचं होतं काय करतात. 51 रुपये सुद्धा नाही म्हणल्यानंतर ते म्हणाले, आता खरं त्यांचं मनातलं ओठावर आलं. ते म्हणाले, दीदी पंढरपूरवरून तुळजापूरला चाललो, आई भवानीच्या देवीकडे चाललो, तुझ्या नावानं तेल वाहीन, 21 रुपये तरी दे. किती? 101 वरून 21. मी म्हटलं 21ही नाही, 11ही नाही, 1 रुपये सुद्धा देणार नाही. का? तर मला ज्योतिषी वगैरे पटत नाही. का? तर भगवंताने आपल्याला जन्माला घातल्यानंतर असे दोन ज्योतिषी तयार केले. एक आई जी आपलं मनातलं ओळखते आणि जो बाप आपलं भविष्य घडवतो. असे ऑलरेडी दोन ज्योतिषी असताना वेगळ्या ज्योतिषाची काय गरज आहे हो? एक वाक्य सांगते बघा, डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. आणि आयुष्यात आपल्या डोळ्यातलं प्रेम बघून आपल्यावर प्रेम करते तिला आई म्हणतात. मग असे ज्योतिषी असताना दुसऱ्या ज्योतिषाची काय गरज आहे हो? म्हणून सांगून जाईल की आई वडिलांची सेवा करा. तुम्ही सेवा करत नाही असं मी म्हणत नाही, कारण आज सांगून जाईन बघा, लग्नाच्या आधी मुलगा वेगळा असतो आणि लग्न झाल्यानंतर वेगळा असतो. प्रत्येकाचं सांगत नाही बरं, काही काही असं करतात. लग्नाच्या आधी ज्या मुलाला आई सोडून दुसरी बाई दिसत नव्हती तो मुलगा लग्न झाल्यावर आईला म्हणतो, आई ती कुठं गेली? वारी जमाने तेरी हद हो गई, बीवी हम दर्द मासर दर्द हो गई. एकदा का आली ही मंगलष्टिका झाली की बिघडलं पोरग. विठ्ठल विठ्ठल. आईच प्रेम करते का हो? तर नाही. बापाची आपल्याला भीती वाटते. का भीती वाटते बरं? तर लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असते की बाळा इथे जाऊ नको बाबा मारेल, तिथे जाऊ नको बाबा मारेल, झाडावर चढू नको बाबा मारेल, नदीत जाऊ नको बाबा मारेल, शाळेत जा नाही तर बाबा मारेल, अभ्यास कर नाही तर बाबा मारेल. मग बाबा मारेल बाबा मारेल हे ऐकून ऐकून मुलांच्या मनामध्ये धडकी भरते. बाबांविषयी मुलांना वाटतं की आपला बाप खूपच निष्ठुर आहे, कठोर काळजाचा आहे.